काही दिवसांपूर्वी बोलले होते की घाटगे यांना महत्त्व देण्याची आवश्यकता नाही. आता त्यांची काही वेगळीच वक्तव्य येत आहेत. मला त्याची काळजी करण्याची गरज नाही. कागल, गडहिंग्लज, उत्तूरची स्वाभिमानी जनता माझी पाठराखण करणार आहे. माझ्यामागे शरद पवारांचा आशीर्वाद असल्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी दिलेल्या आहेत. मी त्यांच्या गोष्टींना फारसे सिरियसली घेत नाही. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना. मला काही बोलतात ते बोलू देत, पण मला या वक्तव्याचा राग संताप आहे आणि खंत वाटते. पवारसाहेबांचे अनेक वर्षांचे राजकारण आहे, पण विरोधी पक्षाने त्यांच्यावर असं बोलायचं धाडस केलं नाही. मात्र ते काम पालकमंत्री मुश्रीफ यांनी केलं आहे. मुश्रीफ यांनी आता शरद पवार यांच्यावर जातीवादाचा आरोप केला आहे. त्यांच्या या वक्तव्याचा मी पूर्णपणे निषेध करतो. ज्या व्यक्तीने तुम्हाला सर्व पदं दिली तेव्हा त्यांचा अल्पसंख्याकांचा त्यांना विषय नव्हता का? वडिलांच्या वयाच्या पवारांवर आरोप करायचे धाडस तुम्ही केलं. तुम्ही हे घोर पाप केलं आहे. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. पुरोगामी विचारांची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही. समरजित घाटगे यांना काय बोलायचे ते बोला, पण मुश्रीफ यांनी जाहीर माफी मागावी.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजित घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, पण आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत. आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही.
खैर नाही म्हणजे नेमकं काय त्यांना यातून साध्य करायचं काय म्हणायचं?
हा?
एक इशारात्मक दिला.
काय आता त्यांच्या डोक्यात असेल मला माहीत नाही, पण मला त्याचं काही नाही, मला या गोष्टीची काळजी नाही. त्यांना जे काय माझ्यावर करायचं आहे, माझ्या शुभेच्छा त्यांना. माझी जी कागल गडहिंग्लज उत्तरची जनता आहे ती माझी पाठराखण करेल आणि पवार साहेब आहेत म्हणून मला काही गोष्टीची काळजी करायची गरज नाही.
खरं तर तुमच्यावर इशारा देत असताना त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की जयंत पाटील आणि पवार साहेब मी अल्पसंख्याक असताना देखील माझ्या इतक्या पाठीमागे का लागलेत मला कळत नाही, अशा पद्धतीचं एक त्यांचं वक्तव्य आहे.
त्यांचं वक्तव्य मी कोट करतो, आपण सांगा चुकीचं, की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एका अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे एवढं मागे का लागलेत? मला आज ऑन रेकॉर्ड ठीक आहे, ते मला काय बोलतील ते बोलू देत, पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते. एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे, हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठलेही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही, चूक केली नाही, जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे. आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा आरोप केलेला आहे. मी या गोष्टीचं पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना ॲड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो. ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पदं दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता. ठीक आहे, राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू, पण ज्या व्यक्तींनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता ह्या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोर पाप नाही केलं, तुम्ही करताय. तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय. हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही. पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही. आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजी घाटगेला काय बोलायचे तुम्ही बोला, पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.